नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. उजनी बोट दुर्घटना, 40 तासानंतर बुडालेल्या 6 जणांचे मृतदेह सापडले. पती पत्नीसह 2 चिमुकल्यांचा मृत्यू. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण, अल्पवयीन आरोपीसह वडील आजोबाही गोत्यात. अंडरवर्ल्ड कनेक्शनबाबत चौकशी सुरू. डोंबिवली MIDCमध्ये भीषण स्फोट, अमुदान कंपनीचे बॉयलर फुटले, 4 ठार 50 जखमी. आसपासच्या इमारतींना देखील बसली झळ. अरुण गवळी यांच्या सुटकेला राज्य सरकारने दर्शवला विरोध. सर्वोच्च न्यायालयात गवळीच्या मुदतपूर्व सुटकेविरोधात याचिका दाखल. काँग्रेसचे आमदार PN Patil यांचे निधन. वयाच्या 71व्या वर्षी मृत्यूशी झुंज अपयशी. निष्ठावान शिलेदार काळाच्या पडद्याआड. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाला सहकार्य करू, राज्यपाल रमेश बैस यांची ग्वाही. महाबळेश्वरच्या राजभवनात आढावा. फडणवीसांचा राजीनामा मागणाऱ्या सुप्रियाताई गप्प का? त्यांचा अग्रवाल कुटुंबाशी काही संबंध आहे का? नितेश राणेंचा सवाल. देशभरात कोरेगाव पार्कमधील अपघाताची चर्चा, तरी पुण्याचे पालकमंत्री गायब. अजित पवारांच्या नाराजीच्या पुन्हा चर्चा. आणि प्राणघातक हल्ल्यानंतर स्वाती मालीवाल यांची पहिली मुलाखत. म्हणाल्या, विभवने लात मारली, मदतीला कोणीच आले नाही, केजरीवाल घरीच होते. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवायांमुळे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे धाबेच दणाणले आहेत. माजलगाव पाटबंधारे विभाग परळी वर्ग 1 कार्यकारी अभियंता राजेश आनंदराव सलगरकर या अधिकाऱ्याला 28,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार व साक्षीदार आणि गावातील त्यांचे 5 सहकारी शेतकरी यांनी चिंचोटी तलावातील बुडीत क्षेत्रातील गाळ व माती काढून शेतात टाकण्यासाठी माजलगाव पाटबंधारे विभागाचे कार्यालयात अर्ज दाखल केला होता. हे अर्ज कार्यालयीन प्रक्रियेनुसार कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर यांच्याकडे परवानगीसाठी प्रलंबित होते. राजेश सलगरकर यांनी तक्रारदार व साक्षीदार यांना गाळ व माती काढण्यासाठी परवानगी मिळवून देण्यासाठी प्रत्येकी 5,000 रुपयांची 7 शेतकऱ्यांना 35,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती प्रत्येकी 4,000 रुपये प्रमाणे 28,000 रुपये स्वीकारण्यास अभियंता तयार झाला होता. त्यानंतर पीडित शेतकऱ्यांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला आधीच सूचित केले होते. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी माजलगाव पाटबंधारे विभागाचे परळी वैजनाथ येथील कार्यालयात सापळा रचला आणि अभियंता राजेश सलगरकर याला लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. या कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. त्यानंतर ACBच्या अधिकाऱ्यांनी परळी येथील आनंदनगर भागातील आरोपी राजेश सलगरकर यांच्या घराची झाडाझडती घेतली असता त्याच्या घरात मोठं घबाड सापडलं आहे. आरोपीच्या घरातून रोख रक्कम 11,78,465 रुपये, सोन्या चांदीचे दागिने, चांदीची भांडी असा एकूण 16,60,465 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे बीडचे पोलीस निरीक्षक युनुस शेख, उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुलाब बाचेवाड, अंमलदार सुरेश सांगळे, श्रीराम गिराम, अविनाश गवळी, भरत गारदे, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, सुदर्शन निकाळजे, स्नेहलकुमार कोरडे आणि गणेश मेहत्रे यांनी ही कारवाई केली. 1 कोटीच्या लाच प्रकरणात फरार असलेल्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या शोधार्थ 4 पथके रवाना करण्यात आली होती. अखेर गुरुवार दिनांक 23 मे रोजी हरिभाऊ खाडेंना अटक करण्यात बीड LCBला यश आले आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे, सहाय्यक फौजदार रविभूषण जाधवर यांनी तक्रारदारास आरोपी न करण्यासाठी व प्रॉपर्टी जप्त न करण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची लाच मागितली होती. तडजोडी अंती 30 लाख रुपये देण्याचे ठरले. त्यापैकी 5 लाखांची लाच स्वीकारताना कुशल प्रवीण जैन यास बीड ACBने रंगेहात पकडले होते. तो सध्या न्यायालयीन कोठडीत असून हरिभाऊ खाडे आणि रविभूषण जाधवर हे दोघेही फरार होते. त्यांच्या शोधार्थ बीड LCBचे धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर अशी 4 पथके रवाना करण्यात आली होती. अखेर बीड LCBने हरिभाऊ खाडेला अटक करण्यात यश मिळवले. विशेष म्हणजे हरिभाऊ खाडेच्या घर झडतीत 1 कोटी 8 लाख रुपये रोकड, 1 किलो सोने, 5 किलो चांदी इत्यादी वस्तू सापडल्या होत्या. तर रविभूषण जाधवरच्या घरात तब्बल 25 तोळे सोने सापडले होते. गेवराई तालुक्यातील मानमोडी येथे शेतीच्या वादातून बापूराव रंगनाथ शेळमकर वय वर्ष 35 यांचा आज दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजता शेतीमध्ये त्यांचा पुतण्या भुजंग शेळमकर, चुलता तीर्थराज शेळमकर, उद्धव शेळमकर, चुलत भाऊ यांच्यासोबत वाद होऊन हाणामारी झाली होती. यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना वैद्यकीय उपचारासाठी बीड येथे घेऊन जात असतानाच रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याचे बोलले जात आहे. शेतीच्या वादातूनच त्यांचा खून झाल्याची चर्चा सध्या ऐकण्यात येत आहे.
सदर झालेल्या शेतीच्या वादावरून हाणामारीत बापूराव रंगनाथ शिळमकर यांचा मृत्यू झाला असून या प्रकरणी बीड पोलीस चौकीमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अशोकराव हिंगे व नारायणराव हिंगे यांच्या मातोश्री कलाबाई सुखदेवराव हिंगे यांचे काल रात्री उपचारादरम्यान वृद्धापकाळाने एका खाजगी रुग्णालयात दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 83 वर्षे एवढे होते. त्यांच्या पश्चात पती, 2 मुले, 3 मुली, जावई, नातवंड असा मोठा परिवार आहे. हिंगे कुटुंबियांच्या दुःखात दैनिक झुंजार नेता परिवार सहभागी आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.